मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच गोडवा देणारा असा प्रसादाचा शिरा आज आपण बनवणार आहोत. माझ्यासारखा जर तुम्हाला शिरा बनवायचा असेल तर माझ्या रेषेवरपर्यंत पहा. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आता मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. ह्याच वाटीने आपल्याला सगळे प्रमाण घ्यायचे आहे. तर हे एक वाटी रवा, एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि दोन वाट्या दूध घ्यायचं आहे. हे आपल्याला प्रसादासाठी शिरा बनवायचा असेल तर ह्या वाटीने सगळं सर्व माप घ्यायचं असते. तर आता ह्याच्यामध्ये आपण मी दोन तीन चमच तूप घालत आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं माझ्याकडून पाणी पडले तर ते तडतड करते त्याच्यामुळं, म्हणून तुम्हाला तसं दिसतंय. तर आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट थोडेसे भाजून घेऊया. खरपूस असे लालसर भाजून घ्यायचे, कमी गॅसवरतीच थोडेसे असे खरपूस लालसर भाजून घ्यायचे. हे बघा, आता लालसर आपले खरपूस झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया.
तर त्याच कढईमध्ये आपण
थोडं थोडं तूप घालायचं आहे, एकदाच टाकायचं. आपल्याला हे पूर्ण तूप वापरायचं आहे, पण आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे रवा भाजेपर्यंत. एक वाटी मी रवा ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तर आता तुम्ही जाडसर बी नाही आणि लय बारीक पण रवा, मीडियम रवा घ्यायचा, म्हणजे आपला रवा चांगला फुलतो. लय जाडसर पण रवा घ्यायचा नाही. तर आता हे आपला मंद आचेवरती असा थोडासा खरपूस भाजून घ्यायचा, कारण फास्ट गॅसवरती भाजला तर तो आपला करपला जातो.
तर आता ह्याच्यातलं राहिलेलं तूप होतं ना, तर मी ह्याच्यामध्ये सर्व टाकून घेतलेलं आहे. तर आता लक्षात ठेवा की आता आपल्याला रवा भाजताना कंटिन्युअस हलवत राहायचा, नाही तर नाही हलवला तर कसा करपून जातो ना ते, म्हणून सतत हलवत राहायचं.
तर रवाला आपला चांगला असा कलर आलेला आहे, खरपूस पण भाजलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, आता लालसर रवा झालेला आहे.
ह्या स्टेजला आपल्याला दोन केळी बारीक चिरून परत थोडं दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं. कंप्लीट आपल्याला ही रवा आता ना सात मिनटं भाजायला खरपूस भाजायला लागलेला आहे.
खूप छान आपला असा रवा भाजलेला आहे आता. तर आपल्याला ना ह्याच्यामध्ये आता दोन वाट्या गरम दूध घालायचं आहे. बघू शकता तुम्ही, गरम दूधच घातलेलं आहे. थंड जर दूध घातलं तर आपला रवा कसा चिकट होतो ना, त्यामुळं दूध गरमच घालायचं. लक्षात ठेवा, दूध गरमच घालायचं. तर आता हे दूध घातल्यानंतर आपण हे असं सतत हलवत राहायचं. ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, गिटुळे अजिबात होऊन द्यायचे नाही.
हे बघा, आता आपल्या रव्यांनी सगळं दूध ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला दोन ते तीन मिनटं वापरून घ्यायचं आहे, म्हणजे चांगला शिजला जाईल. तर झाकून ठेवायचं आहे दोन ते तीन मिनटं. हे बघा, आता आपला रवा वापरून झालेला आहे. तर आता ह्याला दोन ते तीन मिनटं चांगला वापरून घेतला. तर आता आपला कसा ओळखायचा रवा शिजला आहे का नाही ती, हे बघा, आता ह्याने तूप सोडलेलं आहे. हे बघू शकता की ह्याने तूप सोडलेलं आहे. जे तूप त्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे तो आता पूर्णपणे शिजल्यानंतर सोडून देतो. नंतर त्याच्यानंतर आपण एक वाटी साखर त्याच्यामध्ये घालायची. अगोदर जर साखर घालताना तो आपला रवा चिकट होतो, त्यामुळे नंतर वापरून घेतल्याच्या नंतरच साखर टाकायची त्याच्यामध्ये एक वाटी. तेव्हा आता ह्याच्यामध्ये ना साखर टाकून आणि वेलची पूड टाकून ह्याला परत परतून घ्यायचं चांगलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन मिनटं फक्त झाकून ठेवायचं, दोनच मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे आपले साखर विरघळली जाईल.
हे बघा, आपला आता रवा शिजलेला आहे, मऊ लुसलुशीत झालेला आहे, खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता आपलं हे ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट घातल्याच्या नंतर एकदा मिक्स करून घेऊया. बघा आता खूप छान असा मऊ लुसलुशीत आपला किती छान रवा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम असा लुसलुशीत झालेला आहे, सुट्टा पण असा मोकळा पण झालेला आहे, दाणेदार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण दोन तीन तुळशीचे पानं स्वच्छ चांगले धुवून टाकून घेऊया आणि थोडंसं हलकंसं ह्याला परत मी असं मिक्स करून घेऊया. हे बघा, थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. खूप छान असा झालेला आहे रवा आपला, तुम्ही बघू शकता की किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. हे बघा, आता झाला आपला हे जिभेवर ठेवताच गोडवा देणारा असा प्रसादाचा र-, रवा आपला तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप असं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता खूप प्रसंग आलेले आहेत की गणपती आलेले आहेत, तुम्ही एकदा असा माझ्यासारखा शिरा बनवून बघा. आणि ब-, माप बरोबर एक वाटी रवा, एक वाटी, अ, साखर आणि एक वाटी तूप आणि दोन वाट्या दूध घेतलं तर हे माप आपलं बरोबर घ्यायचं आहे. तसा शिवा शिरा एकदा माझा बनवून बघा. तुम्हाला जर आवडला तर माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. तर ते एकदा तुम्ही माझा माझी रेसिपी एकदा ट्राय करून बघा. जर तुम्हाला आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये क-, अ, कमेंट करून सांगा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन.